जयसिंगपूर येथे ऑल इंडिया मुस्लिम OBC संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड. ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशनच्या जयसिंगपूर शहर उपाध्यक्षपदी माननीय श्री फारुख निसार पिरजादे व सौ शानब तौफिक इनामदार महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. यावेळी निवडीचे पत्र देताना जयसिंगपूर शहर अध्यक्ष व शिरोळ तालुका महिला अध्यक्षा माननीय श्री जुबेर जैनुद्दीन शेख व श्रीमती रेश्मा चिल्लू. निवडीच्या वेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर AG Bagwan, कवटेसारचे माजी सरपंच बशीर फकीर, अरमान मुजावर, दाऊद मुलानी, मुबारक मुजावर टाकवडे, महिला अध्यक्षा जिनत मुजावर, SP ग्रुपचे शाहरुख पिरजादे, साहिल शेख, रियाज मुल्ला, मोईन पठाण, रेहान मुल्ला, अब्दुल समद, रमजान मुल्ला, महिलामध्ये जुबेदा शेख, शाबेरा नदाफ, रमेजा नदाफ, वहिदा शेख, बिस्मिल्ला इनामदार, सुरैया मुल्ला व इतर महिला पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला शिरोळहून नेत्रादीपा पाटील यांनी.